नमस्कार, तुमचं स्वागत आहे चबी फूडी गर्ल या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले दुधीचे सूप. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत. तर आता दुधी व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि त्याचं साल काढून मधला गर सोडून बाकीच्या चारी बाजूनी कापून घेऊन त्याचे तुकडे करायचे छोटे छोटे. आता गर का घ्यायचा नाही, तर गर हे जरा कधी कधी कडू असतं, त्यामुळे सूप कडू व्हायची शक्यता असते, म्हणून गर बाजूला काढून घ्यायचा. आणि कांदा आणि टोमॅटो पण चार चार भागात तुम्ही कापून घेतलं तरी चालते, कारण आपण ते कुकरमध्ये शिजवून घेणार आहे म्हटल्यावर ते व्यवस्थित शिजणार. तर या प्रकारे बघा, गर बाजूला काढून घेऊन हे सगळे दुधी कापून घेतलेले आहेत. दुधी, टोमॅटो, कांदा, मिरची सगळं एकत्र कापून व्यवस्थित ठेवले. आता हे सगळं मी कुकरमध्ये घालणार. सॉरी, जरा दुधी बाजूला पडला. आता दुधी सगळे कुकरमध्ये घालून घेणार. त्यानंतर टोमॅटो घालून घेणार. आता कांदा, मग मिरची. आता पाणी घालून घ्यायचं. पाणी तेवढंच घालायचं जेवढं भाज्या भिजतील, त्याच्यापेक्षा जास्त नाही घालायचं. आता कोथिंबीर, आता 4-5 लवंग, 2 इलायची सोलून घालू शकता, चेचून घालू शकता, तुमच्या हिशोबाने तुम्ही घालू शकता. मी सोलून घातलेले आहेत. आता 1-2 चमचे मीठ, चवीनुसार मीठ तुमच्या हिशोबाने घालू शकताय तुम्ही. आणि नंतर त्याच्यात जरासं तूप घालायचं, तेल घालायचं. तूप पण घालू शकताय, पण मग आपण फोडणी तुपाची देणार म्हणून मी आता तेल घातलं त्याच्यात. आता हे कुकर बंद करून घेऊन गॅसवर <clears throat> बरोबर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी ती भाजी वेगळी करून घेणार आहे. पूर्ण भाजी वेगळी करून पाणी वेगळं ठेवायचं. हे पाणी आपण नंतर वापरायचं, हे टाकून द्यायचं नाही पाणी, कारण भाज्यांचा सगळा अर्क त्या पाण्यात उतरलेला असतो आणि हे पाणी टाकायचं नाही. हे सगळे भाज्या मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवते तर माझ्या व्लॉगिंगला जरा समजून घ्या. हळूहळू मी सगळ्या सुधारणा करीन.
आता हे जे दुधीचं आपण गर करून घेतलं आहे सगळं, ते आपण पुरणाच्या चाळणीत व्यवस्थित ते सगळं गाळून घेणार आहे, कारण कुठेही काहीही गाळ राहता कामा नये आपल्या याच्यात सूपमध्ये, कारण जर तोंडात छोटे छोटे कण आले तर आपल्याला ते खाऊ वाटत नाही व्यवस्थित. म्हणून एक सेम कन्सिस्टन्सीमध्ये आपण ते सगळं काढून घेणार आहे असं व्यवस्थित. आता मी एक छोटं भांडं घेतले, त्याच्यात 2 चमचे तूप घेतले. तूप गरम होस्तोवर मी बाकीचे सगळं मटेरियल काढून घेते. त्याच्यात आपल्याला फोडणी घालून घ्यायचं आहे ते सूप. तर अशा तऱ्हेनं तूप झालेलं आहे गरम. आता मी ह्याच्यात घालणार आहे 1 चमचा हिंग. आणि थोडंसं लसूण 4-5, 5-6 पाकळ्या आणि ही जिरं. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जरासं शिजवून घ्यायचं, जरासं एकदम किंचित, आणि मग त्याच्यात सगळं मिश्रण ओतायचं. आणि आता ह्याला छान उकळी येईस्तोवर कमी गॅस करून ठेवायचं. मीठ घालायचं तुमच्या चवीनुसार. जर तुम्ही आधी 2 चमचे मीठ घातले, आता तुमच्या हिशोबाने तुम्ही मीठ घालू शकताय. मी जर अशी गूळ पावडर घालणार आहे ह्याच्यात 1 चमचा, <clears throat> कारण साखर नाही घालत मी, मी गूळ पावडर वापरते. आणि आता जराशी black powder, black pepper powder, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन आता उकळी आणून घ्यायची आहे अशी, आणि गरम गरम सर्व करून घेऊन मस्तपैकी प्यायचं आहे. तर इथनं पुढं मी स्वतः पण सांगितलं आहे की किती छान झाले हे सूप, आणि माझ्या मुलगीला आणि मम्मीला पण विचारलेलं आहे, तर तुम्ही प्रतिक्रिया बघूच शकता त्यांची. Thank you.